Paru, ह्या साडीत तू लई छान दिसतेस. आवडली ना तुला साडी?
हो, चॉईस तुमची म्हणल्यावर भारीच दिसेल की.
मला तुला साडी देताना लई भीती वाटत होती, पण आता तुला आवडली म्हणजे मला छान वाटतंय. Paru, खूप दिवसापासून तुला एक बोलायचं आहे,
हा बोला ना.
पण काय वाटेल याची थोडी भीती वाटते. आज बोलू शकतो का?
हा बोला ना.
Paru, Paru तू मला खूप आवडतेस आणि आजच नाही, आताच नाही, खूप दिवसापासून तू मला आवडतेस.
खरं तर मला पण तुम्ही आता थोडं थोडं आवडायला लागलात. खरं तर मला प्रेम म्हणजे काही माहीतच नव्हतं, पण जसं तुम्ही माझ्या आयुष्यात आले ना, आता खरं प्रेम कळायला लागलंय मला. मला असं वाटायचं की लग्न सगळं काय असतं, पण आज कळलंय प्रेम पण असतं म्हणून. तुम्ही यायच्या आधी माझ्या आयुष्यात नुसतं उन्हाळाच पडला होता, पण आता कुठे हिरवळ चमकायला लागली. मला पण तुमच्यावर थोडं थोडं खरंच प्रेम व्हायला लागलंय. पण एक खंत वाटते की माझं तर लग्न झालंय.
Paru, तू टेन्शन घेऊ नकोस. हे बघ, म्हणजे तुला वाटत असेल ना तुझं लग्न झालंय, लोक काय म्हणते, मला लोकांची पर्वा नाही, मी काहीच टेन्शन घेत नाही. म्हणजे मी स्वीकारायला तयार आहे तुला. आणि ह्या गावातून आपण इथून लय लांब जाऊ, दूर कुठेतरी जाऊ. आणि विश्वास ठेव माझ्यावर Paru, मी तुझ्याशी लग्न केल्याच्या नंतर राणी म्हणून ठेवेन तुला खरंच. आणि माझं स्वप्न आहे तुझे सगळे स्वप्न पूर्ण करायचे आहेत मला. तू इतकी राबती उन्हात तानात आणि तुला इतकं टेन्शन असतं, घरचं करायचं बाहेरचं करायचं, माझ्यासोबत तुला कधीच टेन्शन नाही देणार. तुझे जे स्वप्न असतील फक्त तू स्वप्न बघायचे पूर्ण मी करेल.
मला तर आज विश्वासच बसत नाही की माझ्यावर पण कोणी एवढं प्रेम करत असेल. खरंच मी खूप आभारी आहे तुमची.
माझं खूप प्रेम आहे Paru तुझ्यावर, खरंच. एकदा विश्वास ठेव, लांब जाऊ आपण, लग्न करू. आणि तुला जे पाहिजे, जिथं जाऊ वाटेल, तुला जे जे करावं वाटेल ते सगळं तुला मी देईल.
बरं झालं तुम्ही माझ्या आयुष्यात आले. बरं चला येते मी, घरी एकटीच आहे, वाट बघत असतील. आपण भेटू नंतर.
ठीक आहे Paru. Paru, उद्या भेटायचं ना? Thank you Paru.
अय Paru, थांब. काय ग, तुला कितीदा सांगितलं त्या बाबण्याला बोलत जाऊ नको म्हणून? हा, त्या बाग पुन्हा सांगितलं नाही म्हणून म्हणशील बरं का. हा,
मी माझं काही पण करीन, मी पण मला बोलायचं की नाही.
असं आहे का? तुमचे दोघांचे फोटो आहेत ना माझ्याकडं. हा, त्या सगळ्या गावाला दाखवीन मी, कळलं का? हा, पुन्हा जर मला तू दिसलीस ना त्या बाबण्याबरोबर बोलताना, मग माहीत का वाईट नाही बाग, रावसाहेब म्हणतात मला, सांगून ठेवतो.
मी माझं बघन मला काय करायचं ते, तुम्ही नका सांगू.
बरं असं आहे का? बघायचंय का? तुझ्याकडं पण बघतो आणि त्या बाबण्याकडे पण बघतो का असतं ते.
हे येडी बाबळ, Paru कुठे? आईला तिच्या मला तर लय स्वप्न दाखवले तीन त्या दिवशी. हा, लय गुलू गुलू बोलली मला, म्हणली मला बी तुमच्यावर थोडं थोडं प्रेम व्हायला लागलंय, मला बी तुम्ही लय आवडायला लागलात, मला आता शिक कळली प्रेमाची दुनिया कशी असती. हा, लय हिरवगार वाटायलंय. आधी तोया संग ह्या येड्या बाबळी संग तिला लय सुकाळ वाटायला लागला होता, पण माया संग आल्याच नंतर तिला वाटलं लय गोड वाटायला लागलंय. गोड बोलत होती नुसती. आता भेटाना सुधीक मला ती. हा, किती दिवस झालं चक्रा हाणतोय. आईला ह्या पोरीच्या जातीचा ना भरोसाच नाही, कवा धोका देते त्या. आईला मी कुणाला सांगायला लागलोय राव. ए होय तिकडं जा येडी बाबळ, बिर बिर मायला. Paru काय झालं?
काय नाही झालं.
मग मला भेटत काहून नाही तू?
मला आता असं वाटतंय की आपण भेटायला पण नको आणि इथून पुढे बोलायला पण नको.
अरे असं झालंय काय Paru? माझं काही चुकलंय का? हा, आतापर्यंत मी तुला काही त्रास दिलाय का? माझ्याकडून स्वतःकडून तुला काही झालंय का? मग काहून नाही भेटायचं? अरे माझं लय जीवापाड प्रेम आहे तुझ्यावर, तुझ्याशिवाय राहू शकत नाही मी Paru.
मला ते माहिती, पण मग आता.
अरे आता असं अर्ध्यात आल्यावर आता अर्ध्यात साथ सोडतेत का? माझा जीव अडकलाय तुझ्यात, तुझ्याशिवाय करमत नाही मला, माझं मन लागा नाही कुठंच.
हो मी बोलले, पण मला आता असं वाटतं की मी चुकीचाच निर्णय घेत होते, पण आता माझी चूक मला कळली. मला असं वाटतं की नको त्या गोष्टीमध्ये पडायला आणि नको तेच बरे. त्याच्यामुळं तुम्ही पण आता इथून पुढे माझ्याशी बोलू नका आणि मला पण तुमच्याशी बोलायचं नाही.
अरे पण कामून माझं काय चुकलंय ते तरी सांग. मी काही त्रास दिला का तुला? हा, मी तुझ्या काही शंकरला त्रास दिला का? माझ्याकडून काय चुकतंय ते सांग ना.
हा सगळं व्यवस्थित चाललं होतं सगळं, म्हणजे आता मी पुढचे स्वप्न बघितलेत, तुझ्यासाठी काय काय करायची सगळी तयारी केली, तू माझी आता साथ सोडायला लागलीस. झालंय काय असं? कशामुळे तू नको म्हणतीस मला?
ते कारण रावसाहेब भेटले होते, ते म्हणले की इथून पुढं बबनशी बोलली नाही पाहिजे आणि त्यांना भेटली पण नाही पाहिजे, नाहीतर तुझे फोटो अख्ख्या गावात मी दाखवीन. मला तर असं वाटतं एवढी बदनामी होण्यापेक्षा आपण नाही बोललेलंच बरं.
तू घाबरू नको. हे बघ, अजून बी मी तुझ्या सोबत आहे. त्या रावसाहेबाला आता मी दाखवतो, तू इथंच थांब. आधी मी त्याला काय तर बघतो त्याचं आणि मग तुझ्याकडे येतो. आणि तुम्हाला भेटायचं बंद करायचं नाही. त्या रावसाहेबाला बघतो मी काय करायचं. थांब तू इथंच थांब.
अहो अहो बबनराव, अहो थांबा.
अरे नाम देवा मला एक चानस हवा, अरे नाम देवा मला एक चान कर.
काय म्हणले तुम्ही Paru ला? Paru ला काय म्हणले?
ए हात काढ. काय म्हणलो मी?
हात काढ काय? हा, आमच्या दोघांचा तुला जमाना ना देखवाना ना.
हा
हा,
अरे तुझं काय जमलंय? अरे माझ्या बरोबर लग्न करणार आहे ती.
काय लग्न करणार आहे? घरात लेकर बाळ बायको आहे असताना तिच्या मागे काय काय काम आहे तुमचं?
अरे पण तुला काय करायचं? तू म्हणायला लागलं काय?
अरे माझं प्रेम आहे तिच्यावर, लग्न करणार आहे मी तिच्या संग.
अरे ए भिकार चोट, अरे तुला तुझं शिवताही नाही गेलं, तिला कावा सांभाळावर तू मला सांगता का?
रावसाहेब नीट बोलायचं, माझ्यामध्ये पडायचं नाही.
अरे काय नीट बोलायचं?
माझं प्रेम आहे जीवापाड तिच्यावर आणि ती माझीच होणार आहे.
ए
तिने मला वचन दिलेलं आहे, ती माझी होणार आहे.
एका फोन मध्ये आयुक्ताला एक फोन केला ना मी, तर तुझं सगळं जिकडे तिकडे होईल, कळलंय का तुला?
ए रावसाहेब सांगायला बघ.
हा हा आता सांगून ठेवतो.
रावसाहेब तू सरक, Paru तू सरक. त्याला दाखवतो आता. ह्यानी आपलं मोडलं ना.
काय चाललंय तुमचं हे? माझ्यामुळेच हे भांडणं चाललेत ना तुमचे? खरं ना माझीच गाढव चूक झाली आणि ना खरं तर मलाच अक्कल नव्हती. मी एवढं सोन्यासारखा नवरा सोडून ना मी तुमच्याशी गोड गोड बोलत बसले आणि तुम्ही ह्या गोष्टीचा तुम्ही फायदा घेतला ना.
अगं पण ह्याला कळायला पाहिजे ना तुझ्या मागे लागतात ना.
अरे ह्याला काय पाहिजे, बायको असताना कशाला मागं लागायचं?
बस बस म्हणजे बस. आता मला कळलंय, पण तुम्हाला पण कळत नव्हतं का? तुम्ही माझा फायदा घेत बसले, पण आज माझे खरे डोळे उघडले. नवरा ना तो नवराच असतो आणि इथून पुढे तुम्ही दोघांनी पण माझ्याशी बोलायचं नाही आणि मला भेटायचा पण प्रयत्न करायचा नाही.
अरे बघतो काय थोबाड, चल.
तुला बघून घेईन मी,
अरे जा, किती काय बघितलेत.
सोडणार नाही.
अरे एका फोनवर कार्यक्रम, चल.
कार्यक्रम ना तुझा मी कार्यक्रम लावल्याशिवाय मी थांबणार नाही.
हा अरे जा, काय करायचं ते कर.
गेली ना Paru, Paru फक्त तुझ्यामुळे माझ्या आयुष्यातून गेली.
हा अरे बघू काय होतंय ते, येणार तर आपल्याच आयुष्यात येणार.
हा बघू नाही आता सोडणार नाही तुला. तू माझ्याच आयुष्यात येणार आहे Paru, तिने वचन दिलंय मला.
अरे जा जा, चल बघून घेऊ.
तुला मी.
हा जा.
कुठे?
माझ्याकडून लय मोठी चूक होत होती बघा. मला कसं कळलं नाही का माझं एक लग्न झालेलं आहे, मला एक नवरा आहे, तरी सुद्धा मी दुसऱ्या माणसाचा विचार करत होते. खरंच मी लय मूर्खपणा करत होते बघा, पण मला कळलंय, अहो नवरा तो नवराच असतो. आणि तुम्हाला मी सोडून कोण आहे दुसरं? मी तुमची नाही काळजी करणार तर कोण करीन हो? खरंच मी तुम्हाला एकटं पडलो हो. खरंच तुम्ही मला माफ करा. मी तुमच्या
Paru थांब ना, थांब ना. हे बघ, जे झालं ते झालं, माझ्याकडून चुकलं मला माहित आहे, पण मी एवढा वाईट नाही आहे.
हे बघा, आता जो विषय झाला ना तो तुम्ही सोडून द्या. हे बघा, आता माझ्या मनात पण काहीच नाही तुमच्याबद्दल आणि तुम्ही पण तुमच्या मनात काहीच ठेवू नका. आणि मी ना खरंच हात जोडते आता, मला ना माझा सुखाचा संसार करू द्या आता.
Paru, अरे पण Paru, खरं प्रेम केलंय मी तुझ्यावर, तुला असा नाही सोडणार. तू माझी झाल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. बघच Paru तू.
अगं अगं पण Paru ऐक तर माझं. अगं म्हणजे हे बघ ना, अगं चुकून होतंय, माफ कर जा, त्याचं काय असतं एवढं? एवढं मनावर घ्यायचं असतं का बरं तू? अगं तुला तर माहिती ना रावसाहेब काय ते. जाऊ दे ना, सोडून दे.
हे बघा, पण तरी मला वाटते तुम्ही जो विचार केला ना तो एकदम चुकीचा केलाय.
अगं मी चुकीचा विचार म्हणजे, अगं तुझं लग्न झालेलं आहे, मलाही लेकरं बाळ येतं, हा एवढी वेळ मला माफ कर. हा इथून पुढं कधीच नाही, कधी नाही म्हणजे कधीच नाही. तुला अशी संधी पण देणार नाही की तू माझ्यावर रागवलीस, रुसलीस, फुगलीस. हा हे बघ, माफ कर, माफ कर, माफ कर, बस.
बरं बरं, राहू दे.
हा हा बरं Paru, मी काय म्हणतो, ते दवाखान्यामध्ये डॉक्टर साहेबाला बोललोय ते शंकराच्या इलाजसाठी. हा केव्हा जायचं मग?